मित्रांनो, मी आपला कृषी मित्र Ajay Avhale, आपलं कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करावा. आपल्याला कोणत्याही प्रकारचे कोणत्याही पिकाबद्दल जे सविस्तर माहिती पाहि- पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णव चाळीस. माझं नाव Ajay Avhale. तर मी तुम्हाला आज जे फळ सेटिंगसाठी जे जबरदस्त दोन, दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे ते आपण दोन कॉम्बिनेशन या प्लॉटवरती यूज केलेलं आहे. त्याचे रिझल्ट बी मी तुम्हाला अं, दाखवून देईल व्हिडिओमध्ये. तुम्हाला जे पहिलं कॉम्बिनेशन फळ सेटिंग घ्यायचं आहे ते खूप जबरदस्त आहे व त्यामध्ये तुमचं जे टेम्परेचरमध्ये जे झाड ट्रेसमध्ये जात आहे ते झाड पण ट्रेसमधून बाहेर निघणार आहे. नवीन फ्लावरिंगला व सेटिंगला तुम्हाला खूप जास्तीत जास्त मदत होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी दोनशे लिटर पाण्यासाठी जे प्रमाण सांगणार आहे, चिलेटेड कॅल्शियम तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचे दोनशे ग्राम, अं, बोरॉन घ्यायचे दोनशे लिटर पाणी पाण्यासाठी दोनशे ग्राम. प्लॉटची जास्त हाईट होत असेल तर दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही लिहोसिन दोनशे एम एल, प्लॉटची जर हाईट कमी असेल तर दोनशे लिटर पाण्यासाठी लिहोसिन तुम्ही शंभर एम एल पण घेऊ शकता व त्यामध्ये तुम्ही गाईची दूध, बकरीची दूध किंवा म्हशीचे दूध हे घेऊ शकता दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल. त्यानंतर तीन दिवसाच्या अंतराने तुम्हाला जी फवारणी करायची आहे त्यामध्ये तुम्हाला दोन फंजीसाईड, एक इन्सेक्टिसाईड, एक एन पी के ग्रेड व एक पी जी आर अशी यूज करायची आहे. त्यामध्ये मी तुम्हाला पहिलं जे सांगणार आहे फंजीसाईड ते म्हणजे रोको. रोको रोकोमध्ये जे थायपोनेट मिथाईल येते त्यामुळे तुमची फुलगळ फुलकूस पण थांबते. ते दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्हाला दोनशे ग्राम घ्यायचे आहे. त्यानंतर कुमानेल, कुमानेलमध्ये झायरम येते. झायरममुळे मुळे ना काय होतं, पानं रफ राहतं. पानं रफ झालं म्हणजे तुमचं जो बॅक्टेरियल करपा आहे, लेट येणार करपा आहे तो पण येत नाही. त्यामध्ये तुम्हाला एन त्यानंतर तुम्हाला घ्यायचं N P K grade. N P K ग्रेडमध्ये जर प्लॉटची हाईट जास्त होत असेल तर झिरो बावन्न चौतीस किंवा रेग्युलरमध्ये तुम्ही तेरा चाळीस तेरा दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जे इन्सेक्टिसाईड घ्यायचे आहे, आता सध्या काय टेम्परेचरमुळे थ्रिप्स, पांढरी माशी, आळी व तुटाचा जास्त अटॅक होत आहे. त्यामध्ये तुम्ही थ्रिप्स, पांढरी माशी, आळीसाठी डेलिगेट डेलिगेट तुम्हाला घ्यायचे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल. त्यानंतर तुम्हाला जे घ्यायचे आहे सिक्स बी ए, तुम्ही पी जी आरमध्ये सिक्स बी ए प्लॅनोफिक्स किंवा डबल गोदरेजची जी डबल आहे ती घेऊ शकता. प्लॅनोफिक्स तुम्ही शंभर लिटर पाण्यासाठी तीन एम एल किंवा गोदरेजची ड जे डबल आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल किंवा जे सिक्स बी आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी दोन ग्राम घेऊ शकता. व त्यानंतर तुम्ही जे ड्रिपमधून दिलेलं आहे किंवा काय एन पी के देत आहे किंवा कॅल्शियम बोरॉन देत आहे त्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट हे वापरायचे नाही. कॅल्शियम नायट्रेट म्हणून शेंडा जास्त चालून फुल ड्रॉप होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड किंवा चिलेटेड कॅल्शियम हे वापरायचं आहे. ते एकरी तुम्ही चिलेटेड कॅल्शियम एक किलो, एकरी एक किलो व बोरॉन अडीचशे ते पाचशे ग्राम देऊ शकता. कॅल्शियम ऑक्साईड द्यायचे असेल एक एक एकरला पाचशे मिली लिक्विडमध्ये असेल तर पाचशे मिली व त्यामध्ये बोरॉन अडीचशे ग्राम देऊ शकता. धन्यवाद.